उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे चौदा तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा मर्डर, तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे P I Shri Atul Yerme, A C A C P Shri Ranjit Patil आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल पाच पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या पाच ते सहा अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने ह्या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. या प्रकरणामध्ये मयताचा भाऊ विधिसंघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एव्हिएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते, एकूण तब्बल पासष्ट हजार रुपये. त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादावरून विधिसंघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्घृणपणे खून केलेला आहे. आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले पाच ते सहा टीमने आमच्या, त्यामध्ये मयताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडणं तो एक अँगल तपासला गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली. तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ विधिसंघर्षित बालक यानेच तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.